अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा सहा मिनिटे हा संदेश ऐकून तर बघ. आज तुझे भाग्य नाही बदलले तर सांग, येणारे सहा तास तुझ्यासाठी खूप आनंदाचे आहेत. तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा कधी कोणाचीही बरोबरी करायची नाही आणि स्वतःला कधी कोणापेक्षा कमी समजायचे नाही. स्वामी म्हणतात, बाळा जिथे तुम्ही चुकीचे नसता तिथे स्पष्टीकरण द्यायची गरज नसते. गरज असते तर त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायची. स्वामी म्हणतात, बाळा जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, जेव्हा चुकाल तेव्हा माफी मागा आणि चुकले तर माफ करा. बाळा कोणासमोरही डोळ्यातून पाणी आणू नका, कारण त्या अश्रूंना समजून घेणारे कमी आणि त्याची थट्टा उडवणारे, गैरफायदा घेणारे लोक जास्त भेटतील. म्हणून आपले दुःख, आपली कमजोरी, आपला संयम, आपली संकटे सर्व फक्त आपल्या स्वामी माऊलींना सांगा. ज्याला श्री स्वामी समर्थ नामाचे सामर्थ्य कळाले त्याला आयुष्यात कुठल्याही आधाराची आवश्यकता भासत नाही. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या दरबारात बसणे म्हणजे आपली काहीतरी मागच्या जन्माची पुण्याई असावी लागते आणि ते सुद्धा परब्रह्मासमोर बसणे सोपे नाही. स्वामी भक्तांनो स्वामी भक्तांनो आपले मागील जन्माचे काहीतरी पुण्य आहे म्हणून ह्या जन्मी आपल्याला स्वामी सेवेचा लाभ मिळत आहे आणि तो आपण शेवटपर्यंत करावा. स्वामींचे नामस्मरण, स्वामींची भक्ती, स्वामींची श्रद्धा, स्वामींवरील विश्वास कधीही ढळू द्यायचा नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, शोध घेणार असाल तर काळजी करणाऱ्यांचा घ्या, कारण तुम्हाला गरजेपुरते वापर करणारे स्वतःच तुम्हाला शोधत येतील. म्हणून नेहमी आपली किंमत करणाऱ्यांचा, आपल्या शब्दाला मान राखणाऱ्यांचा, आपली इज्जत करणाऱ्यांचा कधीही शोध घ्या.
कितीही संकट आले तरीही कधीही खचून जाऊ नका. बाळा, माझे आशीर्वाद, माझे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू कोणालाही फसवू नकोस. मी तुझी कधीही फसवणूक होऊ देणार नाही. तू कोणाचे वाईट करू नकोस, मी तुझे वाईट होऊ देणार नाही. तू स्वार्थी बनू नकोस, मी तुझ्या जवळ स्वार्थी लोकांना येऊ देणार नाही. सन्मार्गाने चालत राहा, सकारात्मक विचार करत राहा. मी तुला डगमगू देणार नाही, खचून देणार नाही. स्वामी भक्तांनो, स्वामींचे नामस्मरण म्हणजे मनातील असंख्य विचारांवर घातलेली जमावबंदी आणि आयुष्य सत्कारणी लावण्याची सुवर्ण संधी आहे. ही संधी आपल्या हातून कधीही गमावू नका. स्वामी आपल्याला काही देतील म्हणून मठात जाऊ नये, तर स्वामींनी आपल्याला खूप काही दिले आहे म्हणून मठात जावे. या सुंदर आयुष्याबद्दल स्वामींना धन्यवाद द्यावे. धन्यवाद स्वामी. कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिका. फक्त स्वार्थ साधण्यापुरते जगू नका. जिथं चूक नाही तिथे झुकू नका आणि जिथं सन्मान नाही तिथे थांबू नका. कोणाच्या वाईट विचाराने तुमचे काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा करता करविता हा ब्रह्मांडाचा नायक, ही ब्रह्मांडाची शक्ती, ही स्वामी माऊली तुमच्या पाठीशी उभी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, जेव्हा तुम्ही स्वामींसमोर गुडघे टेकतात तेव्हा ते तुमच्यासाठी उभे राहतात आणि जेव्हा स्वामी तुमच्यासाठी उभे राहतात तेव्हा कोणीही तुमच्या विरोधात उभे राहू शकत नाही. म्हणून स्वामी या नामावर कायम विश्वास ठेवा. स्वामी शक्ती ओळखण्याचा प्रयत्न करा. स्वामींच्या नामस्मरणाची शक्ती जाणून घेण्याचा प्रयत्न करा. स्वामींना नेहमी प्रार्थना करा, स्वामी राया, सुख इतकेच द्या जेणेकरून अहंकार येणार नाही आणि दुःख इतकेच द्या की तुमच्यावरील आस्था कधीही कमी होणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो तो कधीच कुठल्याही बाबतीत कमी पडत नाही. सर्व दरवाजे बंद झाले तरी माझ्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असेल. नेहमी अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना मनापासून आर्ततेने साद घालून तर पहा.
स्वामी तुमच्यासाठी धावून नाही आले तर सांगा. हीच तर स्वामींची शक्ती आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.